आताची मोठी बातमी, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आज रात्रीला होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीला संपूर्ण कोकणामध्ये मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा वादळी पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात मध्यरात्रीला ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज रात्री होणाऱ्या पावसात काही भागात वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त राहू शकतं, त्यामुळे काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. एकंदरीतच उद्या आणि परवा 2 दिवस राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच इतरही खानदेशच्या आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला बघायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात आपल्याला आज रात्री पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. जोरदार वाऱ्यासह पाऊस विदर्भाच्या बहुतांश भागांमध्ये आज रात्री होणार आहे. मित्रांनो, उद्या आहे 3 जुलै. 3, 4, 5 आणि 6 जुलै दरम्यान महाराष्ट्रात सर्वत्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. राज्यात एकंदरीतच आता 10 जुलैपर्यंत दररोज हे पावसाचे वातावरण राहील. जुलै महिन्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहणार आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांना काळजी करण्याचे काहीही कारण नाही. तसेच सध्या देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, वातावरण बदललेले आहे. मागच्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.